रामकृष्ण हरी. सार्थ श्री संत तुकाराम गाथा अभंग क्रमांक 767. याती शूद्र वैश्य केला व्यवसाव, आदी तो हा देव कुळपूज्य. नये बोलो परी पाळिले वचन, केलियाचा प्रश्न तुम्ही संती. संसारे झालो अति दुःख दुःखी, मायबापे सेखी क्रमिलिया. दुष्काळे आतिले द्रव्य नेला मान, स्त्री एकी अन्न अन्न करिता मेली. लज्जा वाटे जीवा त्रासलो या दुःखे, व्यवसाय देखे तुटी येता. देवाचे देऊळ होते जे भंगले, चित्तासी ते आले करावेसे. आरंभी कीर्तन करी एकादशी, नव्हते अभ्यासी चित्तादी. काही पाठ केली संतांची उत्तरे, विश्वास आदरे करून या. गाती पुढे त्याचे धरावे ध्रुपद, भावे चित्त शुद्ध करून या. संतांचे सेविले तीर्थ पायवनी, लाज नाही मनी येऊ दिली. ठाकाला तो काही केला परोपकार, केले हे शरीर कष्टवनी. वचने मानिली नाही सुहृदांची, समूळ प्रपंची विटाला. सत्यासत्यासी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. मानियेला स्वप्नी गुरुचा उपदेश, धरिला विश्वास दृढ मना. यावरी या झाली कवित्वाची स्फूर्ती, पाय धरिले चित्ती विठोबाचे. निषेधाचा काही पडिला आघात, तेने मध्ये चित्त दुखविले. बुडविल्या वह्या बैसलो धरणे, केले नारायणे समाधान. विस्तारी सांगता बहुत प्रकार, होईल उशीर आता पुढे. आता आहे तैसा दिसतो विचार, पुढील प्रकार देव जाणे. भक्ता नारायणा निपेक्षी सर्वथा, कृपावंता ऐसा कळो आले. तुका म्हणे माझे सर्व भांडवल, बोलविले बोल पांडुरंगे. रामकृष्ण.